थंडीमध्ये त्वचा सुद्धा खूप कोरडी आणि निस्तेज होऊन जाते. त्यासाठी काय करायचं याच्या काही सोप्या आणि घरगुती टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आता थंडीमध्ये स्किनला मॉइश्चराइज ठेवण्यासाठी सकाळ संध्याकाळ नारळाचं तेल, बदाम तेल किंवा ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब चेहऱ्यावर हलक्या हाताने लावा. हे चेहऱ्यामध्ये ओलावा टिकवून ठेवतं आणि ड्राय पॅचेस कमी करतं. त्याचबरोबर तुम्ही मध आणि गुलाब पाण्याचा फेस पॅक सुद्धा बनवू शकता. 1 चमचा मध आणि 1 चमचा गुलाब पाणी मिसळून 10 मिनिटे चेहऱ्यावर लावा. त्यामुळे चेहरा हायड्रेट होतो आणि चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो. थंडीमध्ये शक्यतो साबण टाळावा. त्याऐवजी 2 चमचे कच्चं दूध आणि त्यामध्ये चिमूटभर हळद मिसळून कापसाने चेहरा पुसा, ज्यामुळे चेहरा स्वच्छ होतो आणि ड्रायनेस सुद्धा कमी होतो. आता थंडीमध्ये तहान कमी लागते, पण शरीरात पाण्याचं प्रमाण कमी झालं तर चेहरा अजून ड्राय पडू शकतो. त्यामुळे दिवसाला 6 ते 8 ग्लास तरी कोमट पाणी प्यावे. आणि हो, झोपताना ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर लावावे. हे त्वचेला थंडावा, सॉफ्टनेस आणि हायड्रेशन देते. तर या काही सोप्या आणि घरगुती टिप्स तुम्हाला माहित होत्या का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.